राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर ओ हे आपलं karhale nine nine channel मध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, जुलै महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस आहे हा संदेश मी अगोदरपासून दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे जुलै महिन्यामध्ये मात्र थोडासा चौदा तारखेपासून पावसाला जी सुरुवात झालेली आहे ते आतापर्यंतही पाऊस पडत आहे की आता शेतकरी मात्र पाऊस उघडतो केव्हा याची वाट पाहत आहेत. तेव्हा शेतकरी बंधूंनो, पाऊस या महिन्यामध्ये शक्यतो उघाड देणार नाही. राहिला काही घंट्याची उघाड मिळते आणि त्यातल्या त्यात अनेक सकाळी उघाड असेल तर संध्याकाळी पाऊस पडतो, तर असंच. परंतु चांगली उघाड जी आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला या दोन तारखांमध्ये थोडाशी उघाड आपल्याला मिळणार आहे. परंतु सर्वाधिक पाऊस उद्या म्हणजे सव्वीस जुलै सव्वीस जुलैला विदर्भामध्ये अमरावती, अकोला या भागामध्ये दुपारी तीनच्या नंतर सर्वाधिक पाऊस होईल. अतिवृष्टी सदृश्य असा हा पाऊस राहील. त्याचप्रमाणे जळगाव, खानदेश या विभागामध्ये सुद्धा पावसाची श्रृंखला चालू राहील व जोरदार पाऊस पडेल. हा पाऊस मध्य प्रदेशमध्ये सर्वाधिक जास्त पावसाचं प्रमाण आहे आणि त्याचबरोबर आपल्या मराठवाडा महाराष्ट्र विभागामध्ये सर्वदूर कमी अधिक प्रमाणामध्ये हा पाऊस या महिन्यामध्ये पडणार आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला मात्र परभणी आणि नांदेड या सोलापूर, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये काही भागामध्ये सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. परंतु बाकी इतरत्र मात्र पाऊस रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा हा चालूच राहणार आहे. ऑगस्टच्या पाच तारखेच्या नंतर या पावसाची श्रृंखला थोडीशी कमी होईल, परंतु समोरच्या ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा पाऊस हा सर्वदूर आणि जोरदार पडणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये टोटली सतरा दिवस पाऊस पडेल. एक दोन दिवस असा कंटिन्यू राहणार नाही, परंतु हा कमी स्वरूपामध्ये तर काही ठिकाणी जास्त स्वरूपामध्ये असा पाऊस ऑगस्टमध्ये राहील. तसंच सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा पाऊस जोरदार राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, पुढील ज्या पावसाचा जो काही अंदाज आहे, जसं काही जिथे पडणार आहे ते तुमच्यापर्यंत मी देण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपण हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची एक मला मदत करत आहात, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. व आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व हवामानाचा पावसाचा अचूक अंदाजा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे video लाईक करा. धन्यवाद.